मिथिला सु म्हणाली तसं सगळं काही गोडगोडच असणारे असं नाही आम्ही कल्पना आहोत पण काय एक कुठलीच फॅमिली अशी साखरेच्या पाकातनं काढून आणलेली नसते म्हणजे त्यामध्ये पण फार चढउतार असतात त्यामध्ये मजा मजा असते आणि त्या सगळ्या गोष्टींना एकत्र तोंड देऊन त्या पुढे मिळणारं जे सुख असतं त्याची चव फार गोड असते सो so, तसा आमचा हा सगळा सुखकळलेचा प्रवास आहे मला मिथिलाच्या दोन तीन गोष्टी अतिशय आवडल्या एकतर मी तिच्याशी इन्स्टंटली कनेक्ट केलं एका कारणासाठी की मला तिच्यामध्ये माझी आई दिसते ती एक अशी व्यक्ती आहे की जी पूर्णपणे स्वतःच्या पायावर उभी राहूच शकली असती तिचं तिचं करिअर ती घडवू शकली असली पण तिने तिच्या मुलींसाठी तिचा स्वतःचा हा निर्णय होता कोणीही न सांगता की मी माझ्या मुलींना वेळ देत यावा म्हणून घरी असणार आहे त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत so, सो uh, मला मिथिलाशी कनेक्ट करणारी सगळ्यात पहिली गोष्ट ही होती गेदर आणि त्यामुळे सुद्धा मी पटकन त्या गोष्टीमध्ये रमले uh, आमच्या दोघांमध्ये एकत्र आत्ता एक छान सुसंवाद म्हणतो अशा पद्धतीचा आहे काम करत असताना uh, मला वाटतं सगळ्यात महत्वाची गोष्ट ही असते की uh, आपण ज्या पद्धतीचं ऍक्ट करतो आहोत त्याला समजून घेऊन त्याला रिॲक्ट करणारा समोरचा समजा आपला नटमित्र असेल किंवा नटी मैत्रीण असेल तर ते काम करण्यात मजा जास्त वाढत जाते ती मजा आता आम्हाला येते आमची सगळी बाकीची टीम सुद्धा इथे आहे आणि ते सगळे सुद्धा आता छान आम्ही हळूहळू एकमेकांना ओळखायला लागलो भेटायला लागलोय तर शूट करण्यात सोहम फार मस्त म्हटला की ती एनर्जी रेसिप्रोकेट होत असते कुठेतरी ती पॉझिटिव्हिटी रेसिप्रोकेट होत असते आपल्याला कळत असतं एखाद्या गोष्टीची वाईब काय आहे आणि ती वाईब जेव्हा चांगली असते पॉझिटिव्ह असते आपल्याला हे जाणवतं की आपल्या आसपास सगळी चांगली माणसं आहेत तर त्या चांगल्या माणसांमध्ये काम करण्याची था था एक वेगळी मज्जा असते मी पण नक्कीच सुषमा तुमचे आणि केदारनाथचे आभार मानते सुगंधाताई थँक्यू सुचित्रा ताई थँक यू कारण डेली सोपच्या या सगळ्या राम रगाण्यामध्ये अशा पद्धतीची एक गोष्ट आम्हाला सुद्धा ॲक्टर म्हणून खूप एक चॅलेंजिंग काहीतरी देऊन जाणार आहे याची मला खात्री आहे दुसरी गोष्ट सगळ्या ऍक्टर्सना समजून घेऊन हो, त्यांचं शेड्यूल समजून घेऊन डेली हो, सोपचं शूटिंग करणं ही सोपी गोष्ट नाही आहे तर ऍक्टर्सच्या मागे उभं राहणारी ही सगळी टीम आणि ही वाहिनी आहे मी त्यांचं मनापासून आभार मानते कारण तरच छान पद्धतीने काम करता येऊ शकतं असं मला वाटतं आणि आता मी माझे मोठे चार शब्द संपवते <laughs>